रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दोन तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. पहिला विषय आहे की माननीय Prakash Ambedkar साहेब अकोल्यामधून निवडून येणार का? आणि दुसरा विषय आहे की manoj jarange पाटलांनी राजकारणामधून माघार घेतलेली आहे आणि त्यांची जी संभाव्य युती होती वंचित बहुजन आघाडीसोबतची, आता ती राहिलेली नाही आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचं काही नुकसान होणार का? आणि सध्या आणि मुख्य आणि महत्त्वाचा आणि तिसरा विषय आहे की सध्या महाविकास आघाडी असं नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये यशस्वी झालेली आहे का, की वंचित बहुजन आघाडीला अगोदरपासूनच महाविकास आघाडीसोबत यायचं नव्हतं आणि केवळ लोकांना दाखवण्यासाठी vanchit bahujan aghadi हा प्रयत्न करत होती, वास्तविक त्यांना भारतीय जनता पार्टीलाच मदत करायची होती, असं एक नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये थोड्याफार प्रमाणात महाविकास आघाडी यशस्वी झालेली आहे का? आणि प्रत्यक्ष लोकांमध्ये याविषयीची काय चर्चा आहे आणि लोकांचं माइंडसेट नेमकं याबाबतचं कसं आहे याबाबतची सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. अत्यंत महत्त्वाचे असे काही आगळे वेगळे मुद्दे जे तुम्हाला कोठेही ऐकायला भेटणार नाहीत, असे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, आता आपला पहिला विषय आहे की माननीय Prakash Ambedkar साहेब अकोल्यामधून निवडून येणार का? कारण गेली अनेक वर्ष माननीय Prakash Ambedkar साहेबांना अकोल्यामध्ये पराभवाचा सामना करावा लागलेला आहे आणि प्रत्येक वेळी अकोला मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झालेली आहे आणि या तिरंगी लढतीमध्ये त्यांची स्पर्धा ही काँग्रेससोबत राहिलेली आहे. काँग्रेसला आणि माननीय Prakash Ambedkar साहेबांना जवळपास प्रत्येक वेळी सारखीच मते पडलेली आहेत आणि याचा फायदा आपल्या सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीला झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार अगदी सहजपणे तिथून निवडून येतो, लाखोंच्या मतांनी निवडून येतो. आणि अगदी अशा परिस्थितीमध्ये सध्या जी परिस्थिती अकोल्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीकडे जर पाहिलं तर मला वाटतं वंचित बहुजन आघाडीने जर थोडंफार अकोल्यावर जर चांगल्या पद्धतीने जर फोकस केलं तर मित्रांनो, माननीय Prakash Ambedkar साहेब अकोल्यामधून सहजपणे निवडून येऊ शकतात. कारण अकोल्यामधील जो मुस्लिम मतदार आहे तो वंचित सोबत येणं अत्यंत गरजेचं आहे आणि मुस्लिम मतदार जर काँग्रेस पार्टी सोबत जर गेला तर काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार नाही हे सर्वांना माहीत आहे. आणि याचा फायदा, कारण माननीय Prakash Ambedkar साहेबांची जी वोट बँक आहे, जो फिक्स मतदार आहे, जो शिवराय फुले शाहू आंबेडकर या अस्सल पुरोगामी चळवळीला मानणारा जो वर्ग आहे तो माननीय Prakash Ambedkar साहेबांसोबत आहे. तो कॅडर बेस आहे, तो विचारधारेला मानणारा आहे, तो परफेक्ट आहे. त्यामुळे ते मतदान कोणतीही जगातील ताकद फोडू शकत नाही. आणि अशामध्ये त्या ताकदीशिवाय काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार नाही. कारण भारतीय जनता पार्टीचं स्वतःचं असं एक वोट बँक आहे आणि अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीचा खासदार तिथून निवडून येत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तेथील अकोल्यातील जर मुस्लिमांनी जर काँग्रेस पार्टीला जर मतदान केलं, एकंदर आपण जर राज्यातील मुस्लिमांचं जर आपण अभ्यास केला तर राज्यातील एकंदर मुस्लिम सध्या हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीकडे वळलेला आपल्याला दिसत आहे. थोडाफार प्रमाणात तो MIM सोबत आहे आणि काही MIM पेक्षाही जास्त प्रमाणात तो vanchit bahujan aghadi सोबत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण याचं जर निरीक्षण केलं किंवा याचं जर विश्लेषण केलं तर अकोल्यामधील मुस्लिम बांधवांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे की शेवटी काँग्रेसपेक्षाही आपल्याला माननीय Prakash Ambedkar साहेब महत्त्वाचे आहेत, हे लक्षात घ्या. किमान अकोल्यापुरतं तरी हे लक्षात घ्या. आणि आपण जर ठरवलं तर आपण अकोल्यामध्ये भारतीय जनता पार्टीला हरवू शकतो. आणि एक आपला अस्सल आपला आवाज, जेव्हा इस्रायल आणि फिलिस्तीन यांच्यामध्ये युद्ध झालं तेव्हा सुद्धा माननीय Prakash Ambedkar साहेबांनी आवाज उठवण्याचं काम या भारतामध्ये केलेलं आहे आणि भारत सरकारला भूमिका घेण्याबद्दल भाग पाडलेला आहे, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मित्रांनो, आपला दुसरा विषय होता की manoj jarange पाटलांनी निवडणुकीमध्ये सहभाग घ्यावा आणि त्यासाठी प्रयत्न सुद्धा माननीय Prakash Ambedkar साहेबांनी केलेले आहेत. असं जरी असलं आणि माझ्यासोबत असंख्य मराठ्यांची ही भावना होती की manoj jarange पाटलांनी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरावं, आणि एवढंच नाही तर जे काही manoj jarange पाटलांचे समर्थक आहेत त्या समर्थकातील 100% नाही म्हणत मी, कारण आता सर्व प्रकारचे समर्थक असतात, पुरोगामी असतात, प्रतिगामी असतात, परंतु किमान एक 70% मराठा समाजाची भावना होती की vanchit bahujan aghadi सोबत युती करायला काहीही हरकत नाही. परंतु आता एकंदर जी परिस्थिती निर्माण झाली आणि manoj jarange पाटलांनी जे वेगवेगळ्या गावचे आढावा मागून घेतला त्यामध्ये त्यांना हवा तो डाटा प्राप्त झाला नाही किंवा प्रत्येक गावातून डाटा यायला हवा होता, प्रतिसाद यायला हवा होता आणि तो आलेला नाही. आणि आता मराठवाड्यामध्ये किंवा अनेक जिल्ह्यामध्ये मराठा समाज हा 35% आसपास आहे आणि एवढा मोठा समाज असणारा जर आपण उमेदवार दिला, आपल्याला vanchit bahujan aghadiची साथ भेटणार आहे, मुस्लिमांची साथ भेटणार आहे. एवढं जरी असलं तरी पण मराठा समाजच जर पूर्ण डाटा देत नसेल आणि अशामध्ये जर आपल्याला पराभवाला जर सामोरं जावं लागलं तर खूप मोठी नामुष्की या चळवळीला आणि मराठा समाजाला येईल, ही भावना manoj jarange पाटलांच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि सध्याचा जर विचार केला तर मराठा समाज यामुळे संभ्रमावस्थेमध्ये आहे. या माध्यमातून मी माझ्या मराठा बांधवांना आव्हान करेल की शक्यतो अनेक जागांवर आपण महाराष्ट्रातील सर्व जागावर म्हणणार नाही, परंतु काही ज्या महत्त्वाच्या जागा आहेत अशा अनेक जागावर आपण vanchit bahujan aghadiला मदत केली पाहिजे. आणि खास करून अकोल्यामध्ये माननीय Prakash Ambedkar साहेबांना भरघोस मतांनी निवडून दिलं पाहिजे. आणि मित्रांनो, आपला तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा विषय होता की महाविकास आघाडीने हे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळवलेलं आहे. कारण मी प्रत्यक्ष लोकांमध्ये जेव्हा चर्चा करतो तेव्हा याच पद्धतीच्या चर्चा आहेत. जे माननीय Prakash Ambedkar साहेबांचे समर्थक आहेत, जे कट्टर समर्थक आहेत, त्यांच्या मनात तर माननीय Prakash Ambedkar साहेबांबद्दल प्रेम आहे, परंतु जो इतर वर्ग आहे जो माननीय Prakash Ambedkar साहेबांना मानतो परंतु त्यांचा कट्टर समर्थक नाही, त्यांच्या मनामध्ये द्विधा अवस्था आहे. आणि असा जो सर्वसामान्य जो मतदार आहे, जो कोणत्याही राजकीय नेत्याशी डायरेक्ट अटॅच नाही, असा जो मतदार आहे, असा जो वर्ग आहे, असे जे सर्वसामान्य लोक आहेत यांच्या मनामध्ये एक वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून, कारण पत्रकार जेव्हा प्रश्न विचारतात तो सुद्धा याच अनुषंगाने विचारतात. काल BBCला माननीय Prakash Ambedkar साहेबांनी मुलाखत दिली आणि ती मुलाखत आपण पाहू शकता. पत्रकार परत परत त्याच विषयावर येतात. त्यामुळे माननीय Prakash Ambedkar साहेबांनी स्वतः त्या पत्रकाराला घेरण्याचं काम केलं आणि पत्रकार कशा पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट करतात हे माननीय Prakash Ambedkar साहेबांनी त्या BBCच्या पत्रकाराला लक्षात आणून दिलं. आणि अशा वेगवेगळ्या चॅनल्सचे असे वेगवेगळे पत्रकार असं नॅरेटिव्ह सेट करतात आणि सर्वसामान्य जनता हे पाहत असते आणि महाविकास आघाडीच्या नेत्याकडून येणारी विधाने आणि खास करून नाना पटोले असतील, संजय राऊत असतील, संजय राऊत यांच्या मनामध्ये पहिल्यापासूनच vanchit bahujan aghadi महाविकास आघाडीमध्ये यावी अशी काही इच्छा होती असं दिसत नाही. आणि या सर्व पार्श्वभूमीचा जर विचार केला, जेवढे लोक मला ओळखतात, जेवढे परिचयाचे आहेत, या सर्वांमध्ये अशा वेगवेगळ्या नॅरेटिव्हबद्दल मी जेव्हा चर्चा करतो तेव्हा त्यांचं जे माइंडसेट आहे त्यावरून लक्षात येतं की महाविकास आघाडीला vanchit bahujan aghadi ही भारतीय जनता पार्टीला मदत करते असं नॅरेटिव्ह लोकांमध्ये बसवण्यामध्ये महाविकास आघाडी यशस्वी झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला vanchit bahujan आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना एकाच वेळी अनेक पातळीवर हे युद्ध लढावं लागणार आहे, कारण राजकारण हे एक युद्ध आहे. आणि अशा वेळी आपल्याला आपली प्रचार यंत्रणा फेसबुकच्या, व्हॉट्सअपच्या, यूट्यूबच्या अशा वेगवेगळ्या माध्यमातून उभा करून हे नॅरेटिव्ह लोकांच्या मनातून काढून टाकून जे अस्सल नॅरेटिव्ह आहे त्यासाठी तुम्ही माननीय Prakash Ambedkar साहेबांची BBC न्यूजची मुलाखत पहा. त्याचं एक सविस्तर विश्लेषण मी उद्या करणार आहे. या सर्वावरचं आज तुमचं मत कळवा, म्हणजे मी त्यावर उद्या सविस्तर बोलल. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.